सॉरी MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची तासिका. तुम्ही म्हणसाल सर या वेळा मराठीची तासिका होती आणि तुम्ही गणित कसं घेतलात, तर काय झालं, आज आता सध्या जे पाचवीला मुलं आहेत त्यांनी अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवोदयची परीक्षा दिली होती. त्या परीक्षेचा आज निकाल लागला. त्यामुळं काय झालं की आपल्याला प्रश्न काढता आले नाहीत. जे मी सकाळी काढले होते प्रश्न, तो निकाल लागला दुपारी. त्यामुळं सकाळी जे मी प्रश्न काढलेले होते, मग म्हणलं आता ते सतत लागलेत, मुलं आपले भरपूर लागलेत आपल्या क्लासचे. आत्तापर्यंत जवळपास एकोणनव्वद मुलांचे आपल्याला मॅसेज आलेले आहेत फोनद्वारे, काही जणांनी कळवले, काही द्वारांनी व्हॉट्सअपद्वारे कळवले की आमचे नंबर लागलेले आहेत तुमच्यामुळं, तुमच्या क्लासेसमुळं. तर त्यांच्यामध्ये सर्वांचाच वाटा असतो, तो आमचा आहे, तुमचा म्हणजे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आहे, त्यांच्या आईवडिलांचा आहे. त्याच्यामुळं काय झालं की आपल्याला तुमचे प्रश्न काढायला वेळ मिळाला नाही. यानंतर आपण आठ साडेसात वाजता आठवीची तासिका घेतो, ते पण प्रश्न काढायला वेळ मिळाला नाही. तिकडं पण आपण लाईव्ह रेकॉर्डेड तासिका दिलेली आहे तुमची लाईव्ह. तर तुम्हाला संभ्रम निर्माण होऊ नये की मराठीची तासिका आणि सर गणितमध्येच कसं चालू झालं, तर गणित ह्याच्यासाठी चालू केलं की आपल्याला मराठीचे प्रश्न काढायला आज वेळ मिळाला नाही. दिवसभर सतत दुपारच्या नंतर जो प्रश्न काढायचा माझा वेळ असतो त्यावेळेला अचानकच निकाल लागला. त्यामध्ये आपल्या क्लासेसचे बरेचसे विद्यार्थी, जवळपास याही वर्षी आपली एकवीसपेक्षा जास्त विद्यार्थी. ग्रुपला जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन, त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पूर्वी काय होतं, आमचा एवढा सहा जणांचा ग्रुप होता, पण यूट्यूबवरती मोफत शिकवणं परवडना गेल्यानं फक्त आता आम्ही दोघं जणच राहिलो, हे बाकीचे सगळे निघून गेलेत आमचे साथीदार, कारण की यूट्यूबवरती परवडायसारखं राहिलेलं, त्याच्यामुळे ते निघून गेले, म्हणून ते फोटो मी काही दाखवत नाही.
चला, पहिला प्रश्न काय आहे? एक ते वीस मधील मूळ संख्यांची बेरीज किती? एक ते वीसच्या दरम्यान जेवढ्या मूळ संख्या आहेत त्यांची बेरीज कोणत्या येतात? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा. बेरीज करायची आपल्याला. नऊ, सोळा आणि तीन किती झाले? एकोणीस. एकोणीस आणि एक वीस, वीस आणि सात सत्तावीस, सत्तावीस आणि पाच बत्तीस, बत्तीस आणि तीन पस्तीस, पस्तीस आणि दोन सदोतीसला सात, हातचे किती आले? तीन, तीन आणि एक चार, पाच, सहा, सात. तर एक ते वीसच्या दरम्यान असलेल्या मूळ संख्यांची बेरीज किती? सत्याहत्तर आलेली आहे. नेटवर्क प्रॉब्लेम पण आहे, सत्याहत्तर बेरीज आलेली आहे. जे वायफाय कनेक्शन आहे आपल्याकडे ते चलत नाही आहे, दोन दिवस झालं सतत त्याला प्रॉब्लेम येत आहे. मोबाईलच्या नेटवर चालू आहे क्लास आपला. पुढचा प्रश्न, दोन अंकी सर्वात लहान मूळ संख्या आणि दोन अंकी सर्वात मोठी समसंख्या यांची बेरीज किती? पहा, दोन अंकी सर्वात लहान मूळ संख्या, दोन अंकी सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? अकरा आहे. आणि दोन अंकी सर्वात मोठी, सॉरी थांबा, दोन अंकी सर्वात लहान मूळ संख्या आणि दोन अंकी सर्वात मोठी समसंख्या, दोन अंकी सर्वात मोठी समसंख्या. आता दोन अंकी सर्वात मोठी समसंख्या अठ्ठ्याण्णव यांची बेरीज आठ आणि एक नऊ, नऊ आणि एक दहा, उत्तर काय आलं? एकशे नऊ हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? एकशे नऊ हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुक पाहिजे. मोबाईलच्या नेटवर्कवर असल्यामुळं काय होते, फोन आला की नेटवर्क बंद पडते. एकतीस ते चाळीस पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती? आता आपल्याला एकतीस ते चाळीस पर्यंतच्या म्हणजे एकतीस ते चाळीस मध्ये एकूण समसंख्या किती येत हो? एकतीस ते चाळीसच्या दरम्यान किती समसंख्या होतात? एकूण पाच समसंख्या होत्या. आता मग काय करायचं त्याच्यामध्ये? बेरीज बरोबर पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या, पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागिले दोन गुणिले एकूण समसंख्या.
पहिली समसंख्या काय येणार? बत्तीस अधिक शेवटची समसंख्या चाळीस भागिले दोन. आता एकतीस ते चाळीस मध्ये एकूण समसंख्या येतात पाच गुणिले पाच. आता बत्तीस आणि चाळीस किती झाले? बहात्तर भागिले दोन गुणिले पाच. बहात्तरला दोन न भागलं तर छत्तीस येते. छत्तीस गुणिले पाच करा, पाच सक तीसला शून्य हातचे तीन, पाच त्रिक पंधरा आणि तीन अठरा, एकशे ऐंशी हे उत्तर येते. काय येते उत्तर? एकशे ऐंशी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, एकवीस ते साठ पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती? आताच्या सारखं सोडवायचे आपल्याला. एकवीस ते साठ सम पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज, बेरीज बरोबर पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागिले दोन गुणिले एकूण संख् समसंख्या. आता पहा, या ठिकाणी पहिली समसंख्या असेल बावीस अधिक शेवटची समसंख्या असेल साठ भागिले दोन गुणिले वीस ते साठ पर्यंत किती नैसर्गिक संख्या आहेत? एकवीस ते साठ पर्यंत किती नैसर्गिक संख्या आहेत? तर सगळ्या चाळीस. चाळीस मधल्या अर्ध्या सम हे चाळीस, ह्याच्यातल्या वीस सम आणि वीस काय येता? विषम येता. मग गुणिले वीस हे किती झाले? ब्याऐंशी भागिले दोन गुणिले वीस. वीस न इकडे भाग घाला, दहा येते, आठशे वीस उत्तर येते. काय येते उत्तर? आठशे वीस. आठशे वीस हे उत्तर येतंय. एकूण समसंख्या वीसच येणार की हो. एकवीस वीस ह्या साठ पर्यंत एकूण साठ संख्या आहेत, त्याच्यातल्या वीस काढून टाका, चाळीस राहिल्या. चाळीस मधल्या अर्ध्या विषम अर्ध्या सम, आठशे वीस उत्तर येते. तुम्ही सोळाशे चाळीस केले कोणीतरी, करू नका. पुढचा प्रश्न, पहिल्या दहा विषम संख्यांची बेरीज किती? असा जर प्रश्न आला तुम्हाला, पहिल्या दहा असतील वीस असतील पहिल्या, तर काय करायचं? विषम संख्यांची बेरीज, विषम संख्यांची बेरीज बरोबर एकूण संख्या त्याचा वर्ग, एकूण संख्येचा वर्ग. एकूण संख्या किती आहेत? पहिल्या दहा म्हणतंय, हे दहा, दहाचा वर्ग किती झाले? शंभर. दहाचा वर्ग किती? शंभर. पहिल्या दहा विषम संख्येची बेरीज शंभर. इथे का नाही बघा, एक तीन पाच सात नऊ अकरा तेरा पंधरा सतरा एकोणीस. करा बेरीज. नऊ सात सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि तीन चोवीस आणि एक पंचवीस. हे काय होणार? नऊ सात सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि चोवीस, चोवीस आणि एक पंचवीसला पाच, हातचे दोन तीन चार पाच सहा सात, हे पंच्याहत्तर आणि पंचवीस किती झाले? शंभर. आली का बेरीज शंभर? आलं लक्षात? काय अवघड आहे का? काहीच अवघड नाही. तसाच पुढचा प्रश्न आहे, पहिल्या वीस विषम संख्यांची बेरीज किती? पहिल्या वीस विषम संख्यांची बेरीज किती? आता चार्ट वाजाय वाचायला माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही, कारण की ते वायफायवर चलता चलतो, वायफाय बंद आहे, त्याच्यामुळं दुसरा मोबाईल नाही. चार्ट ती बेरीज, बेरीज बरोबर एकूण विषम संख्या त्याचा वर्ग, एकूण विषम संख्येचा वर्ग. एकूण विषम संख्या किती आहेत? वीस. वीसचा वर्ग किती? चारशे. वीसचा वर्ग चारशे. मग किती झाल्या? चारशे झाल्या. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. सातवा प्रश्न, तीन सात अकरा तेरा एकोणीस तेवीस या संख्या कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत? परीक्षेत आलेला प्रश्न आहे. तीन सात अकरा तेरा एकोणीस आणि तेवीस या कशा संख्या आहेत दादा? या मूळ संख्या आहेत. या कशा प्रकारच्या संख्या येतात? तर या मूळ संख्या आहेत. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आणि आज जे जे विद्यार्थी नवोदय पात्र झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं माय विजन MathMarathi तसेच नवोदयवाला यूट्यूब चॅनल, नवोदयवाला ॲप कडून खूप खूप अभिनंदन. आणि जे तासिका करत आहेत ते पण पुढच्या वर्षी मुलं लागावेत यासाठी तुम्हाला पण शुभेच्छा.
एक ते पंचवीस, एक ते पंचवीस पर्यंत च्या मूळ संख्या दरम्यान मूळ संख्यांची बेरीज किती? एक ते पंचवीस मध्ये दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस आणि तेवीस. करा बेरीज. तीन आणि नऊ बारा, बारा आणि सात एकोणीस, एकोणीस आणि तीन बावीस, बावीस आणि एक तेवीस, तेवीस आणि सात चाळीस आणि पाच पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नासला शून्य हातचे पाच, पाच आणि दोन सात, आठ, नऊ, दहा, अकरा, एकशे दहा बेरीज इथे. किती इथे दादा? बरोबर आहे का? एकशे दहा, दोन आणि तीन पाच आणि पाच दहा आणि सात सतरा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि नऊ सदो अठ्ठावीस आणि नऊ सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीसला शून्य हजार चार, चार आणि दोन सहा, सात, आठ, नऊ, दहा. चुकलं का आपलं? अधिक अकरा अधिक तेरा अधिक सतरा अधिक एकोणीस अधिक तेवीस, शंभर येते. शंभर. काय येते? शंभर. एक ते पंचवीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती येते? शंभर येते. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. एकसष्ट ते सत्तर सत्तर पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती? पहा, बेरीज बरोबर पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले दोन गुणिले एकूण विषम संख्या गुणिले एकूण विषम संख्या. पहिली विषम संख्या एकसष्ट अधिक शेवटची विषम संख्या एकोणसत्तर भागिले दोन. एकूण किती विषम संख्या येतात हो? पाचच विषम संख्या येतात एकसष्ट ते सत्तरच्या दरम्यान, पाचच येतात. मग बेरीज करा. नऊ एक दहाला शून्य हातच्याला एक, सहा सहा बारा आणि एक तेरा, एकशे तीस भागिले दोन गुणिले पाच, बे एक बे, बे सकम बारा, बेसखम बारा, एक उरला, बेपंचे दहा, पाचा पाचा पंचवीसला पाच, हातचे दोन, पाच सक तीस आणि दोन बत्तीस, तीनशे पंचवीस हे उत्तर येते. उत्तर काय येतंय? तीनशे पंचवीस हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. बारा ते एकतीस मधील विषम संख्यांची बेरीज किती? पहा, आता त्यासारखाच प्रश्न आहे. बारा ते एकतीस पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज. पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले दोन गुणिले एकूण विषम संख्या. पहिली विषम संख्या काय? तेरा अधिक शेवटची विषम संख्या एकतीस भागिले दोन गुणिले आता बारा ते एकतीसच्या दरम्यान, आता एकतीस मधून अकरा गेले, ही वीस संख्या येतात एकूण, एकूण वीस नैसर्गिक संख्या येतात बारा ते एकतीसच्या दरम्यान. त्याच्यापैकी अर्ध्या म्हणजे दहा विषम संख्या बेरीज करा. तीन आणि एक चार, तीन आणि एक चार, चौवेचाळीस भागिले दोन. पुढचा प्र-, पुढचा प्रश्न, एक ते पन्नास मध्ये किती जोडमूळ संख्या येतात? आता एक ते पन्नास मध्ये पहिली जोडमूळ संख्या आहे तीन पाच, हा पहिला गट आहे. दुसरा आहे पाच सात, तिसरा आहे अकरा तेरा, चौथा आहे सतरा एकोणीस, पाचवा आहे एकोणतीस एकतीस, सहावा आहे एक्केचाळीस त्रेचाळीस. अशा एकूण सहा संख्या येतात. किती? सहा जोड मूळ संख्या आहेत. किती येतात? सहा जोड मूळ संख्या येतात. पुढं पुढचा आणि शेवटचा प्रश्न, एक ते चाळीस मध्ये किती समसंख्या येतात? खूप सोपा प्रश्न आहे. एक ते चाळीस मध्ये एकूण चाळीस नैसर्गिक संख्या येतात. किती येतात? चाळीस नैसर्गिक संख्या आहेत एक ते चाळीसमध्ये. मग आता हे न चाळीस नैसर्गिक संख्येची फोड कशी होते आहे? वीस सम आणि वीस काय येता? विषम येता. मग या ठिकाणी आपल्याला काय म्हणतंय, किती समसंख्या येतात? तर वीस समसंख्या येतात. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, थोडं नेटवर्क प्रॉब्लेम आहे आणि निकाल लागल्यामुळं सतत फोन येऊ लागलेत. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe. यानंतर बुद्धिमत्तेची तासिका आहे साडेसात वाजता, त्याची लिंक दिलेली आहे, त्या तासिकेला तुम्ही सर्वांनी जॉईन व्हायला. रेकॉर्डेड असेल तरी महत्त्वाची तासिका आहे, प्रत्येक तासिका करत चला, पुन्हा शिकवलं जात नाही. रेकॉर्डेड जरी तासिका दिली तर ती पुन्हा घेतलं जात नाही, त्याच्या पुढचाच भाग घेतला जातो. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.